काल बऱ्याच प्रमुख कार्यकर्ते ठाकरे सर्व सेवक कुठे पगारित अशा सर्वांच आम्ही आघाडीमध्ये ग्राउंड काय स्तरावर काय अवस्था पहाड वर्सेस पवार परंतु पहाड वर्सेस जनता हा त्यांना संधीच प्रयत्ती आहे मतदान करण्याची आणि लोक नाही लोकांना देखील आपण मतदान बरोबर येणं करणार अशी मानसिकता असल्यानंतर लोकशाहीमध्ये आपण योग्य त्या मतदारांना मतदान करण्यासाठीची संधी उपलब्ध करून द्यावी यासाठीचा हा प्रयत्नही त्यांना सांगितलं त्याच्याबरोबर माहितीचं कारगेट भारामतीच आणि आज खाली ग्राउंड रेलिटी आहे याच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण इतर नेत्यांशी चर्चा करावी आपलं सर्वांचे इच्छित एकच आहे की लोकसभा मतदार आणि ते चिंतत असताना काय वस्तू सुद्धा आहे भोरमध्ये काय आहे बिंदापूरला काय दौंडला काय बारामतीच्या पश्चिम पथ्यात काय आहे ही सगळी माहिती देताना बारामतीच्या पश्चिम पात एक महिन्यापूर्वी झालेलं उपोषण आणि त्या उपोषणाच्या दरम्यान एका वरिष्ठ मातेने असताना तुम्ही पंधरा वर्ष आम्हाला फसवलंय पाणी कुठे आहे पाणी कुठे आहे आणि आता आम्ही तुम्हाला फसवणार सगळं वास्तव त्यांना उपलब्ध तोपर्यंत चर्चा आणि रिपोर्ट हे सरकारला पोलिसांच्या मार्फत फक्त दोघांच्या बद्दलच घेऊन जो प्रकल्प त्याच्याबद्दलची काही भावना ती आपण आता येणारे जो रुपयाची विनंती जो तुम्हाला अजित पवारांसाठी प्रवृत्ती भूमिका लोकांच्या हितासाठी मी जेव्हा गुंतवणूकीच्या पाण्यासाठी उपोषण करत होतो बारंवार पालकमंत्री असताना दुसऱ्या तुमच्या दिवशी पत्रकार सांगत होते आले नाही रामराजे निबाडकर मंत्री होते त्यांना सांगितलं जायचं नाही मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते ते मला बोलले काय करायला लागले दोन्ही डिपार्टमेंट त्यांच्याकडे न आल्यामुळे ट्रेन माझी गेली त्याच कारण अजित पवार आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती माझ्या मतदारसंघाला किडनी गेली किडनीमुळे हाट गेल हाट मधून एवढे मोठे पण हा मला करायचं की आजही आहे एवढं सगळं असताना इलेक्शनच्या काळात मला चालतंय की एक लोक टाकल्या होत्या त्या काळामध्ये अजित पवारांनी शेवटच्या सभेत सासवच्या पाठी पवार मराठी कशाला नेहमी लढवता कशाला नाटक करतात कशाला लोकांची सहानुभूती घेतात कुठच्या गाण्यावर करतात इतक्या नीज फरावर खाली गेलेली जी अशा अपप्रवृत्ती एकदा मस्ती ठेव समाजात नाही चालू राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका